नमस्कार. पुरी खूप तेलकट होत असेल किंवा अजिबात ती फुगत देखील नसेल आणि हवा तसा पुरीला कलर देखील येत नसेल तर ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मिळणार आहे. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम एका बाउलमध्ये मी दोन वाटी चाळलेलं गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. पुरीसाठी गव्हाचे पीठ कधीही घेताना जास्त बारीक न घेता हलकेसे पीठ जाडसर असलेलेच घ्यावे. गव्हाचं पीठ किंचित जाड असल्यामुळे पुरी छान खुसखुशीत अशी होते. आता त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे जाड रवा टाकूयात. रव्यामुळे पुरीला छान कडकपणा तर येतोच आणि छान पुरी क्रिस्पी होते. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. आता पुरीला कलर छान येण्यासाठी त्यामध्ये आपण पाव चमचा साखर टाकून घेणार आहोत. पुरीचं पीठ मळताना साखरेचं प्रमाण जास्त झालं की पुऱ्या तेल खूप पितात, त्यामुळे दोन कपासाठी पावच चमचा साखर पिठामध्ये टाकावी. तर ह्या ठिकाणी मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये चार लोकांना पुरेसे इतक्या पुऱ्या तयार होतात. पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी मी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे कडकडीत गरम केलेले तेलाचे मोहन टाकून घेतलेले आहे. पुरीच्या पिठामध्ये तेलाचे मोहन जास्त पडलं तरी देखील पुऱ्या तेल खूप पितात. चमच्याने सर्व पीठ व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर हाताने अशा प्रकारे पीठ तेलामध्ये व्यवस्थित आपण एकत्रित करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व तेल पिठाला एकसारखे लागले जाईल. अशा प्रकारे पिठाची मूठ वळली की समजायचं जे आपण तेलाचे मोहन टाकलेलं आहे त्याचं प्रमाण परफेक्ट आहे. आता पिठामध्ये थोडे थोडे पाणी टाकून चपातीपेक्षा घट्ट असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. इतकं देखील पीठ घट्ट मळू नये की पुरी लाटतानाही त्याला तडे जातील. फक्त पीठ मळताना पाणी हे लगेच सर्व न टाकता थोडे थोडे पाणी टाकून चपातीपेक्षा थोडेसे घट्ट पीठ मळून घ्यावे. चपातीसारखे हे पीठ मळले तर पुरी खूप तेल पिते. तर चला आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. पिठाचा अशा प्रकारे गोळा करून घेतल्यानंतर अजून एक ते दीड मिनटं आपण हे पीठ मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मळून घेणार आहोत. व्हिडिओत मी दाखवल्याप्रमाणे पुरीसाठी तुम्ही प्रमाण घेतले की अजिबात तुमची पुरी तेलकट किंवा कडक होणार नाही, छान खुसखुशीत अशाच होतील. तर ह्या ठिकाणी एक ते दीड मिनटं आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता त्याला हलकासा तेलाचा हात लावून आपण फक्त वीस मिनटं हे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ जास्त वेळ तुम्ही भिजवलं तरी देखील पुऱ्या ह्या तेल पितात, त्यामुळे वीस मिनिटांपेक्षा जास्त अजिबात पुरीचे पीठ भिजवू नये. आता त्यावरती झाकण ठेवून आपण वीस मिनिटे पीठ भिजवून घेऊयात.
तर ह्या ठिकाणी वीस मिनटं झालेली आहे. आता कणिक आपण एका पोलपाटावर काढून अर्धा ते एक मिनटं व्यवस्थित मळून घेणार आहोत. पुऱ्या करताना गव्हाच्या पिठामध्ये मैदा ॲड केला की पुऱ्या खूप वातड होतात. कणिक मळून झाल्यानंतर साधारणपणे चपातीला आपण जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा जरा जास्त एक गोळा काढून घेतलेला आहे. हातावरची त्याची व्यवस्थित लाटी करून झाल्यानंतर पोलपाटाला व्यवस्थित आपण सुके पीठ लावून घेऊयात. तर सुक्या पिठावरती आपण ही लाटी लाटून घेणार आहोत. पुऱ्यांची जाडी ही चपातीपेक्षा जरा जाडच असते, त्यामुळे लाटी लाटताना ती जरा जाडच असावी. खूप पातळसर अशी अजिबात पुऱ्याची लाटी लाटू नये. लाटी लाटत असताना एकाच बाजूने न लाटता दोन्ही बाजूने देखील पलटी करून लाटी लाटून घ्यावी. तर या ठिकाणी छान गोलाकार असे मी लाटी लाटून घेणार आहे. आता लाटी लाटून झाल्यानंतर आपण पुऱ्या कट करून घेऊयात. पुऱ्या कट करताना कधीही अशा प्रकारे शार्प एजेसचीच वाटी घ्यावी. पुऱ्या करण्यासाठी तुम्ही फोल्डिंगची वाटी घेतली की अजिबात हवा तसा पुरीला आकार येत नाही. शार्प एजेसची वाटी घेतल्यामुळे पुरीला लगेच आकार देता येतो. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे मी पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच पुरीची जाडी असावी. चला तर तुम्हाला अजून एका पद्धतीने मी पुऱ्या लाटून दाखवणार आहे. अशा प्रकारे कणकेचा लांब सडक रोल करून झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी पुरीच्या दोन लाटण्याच्या पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहे. तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर आहे त्या पद्धतीने तुम्ही या पुऱ्या लाटू शकता. छोटे छोटे रोल करून झाल्यानंतर मी अशा प्रकारे त्याचे गोळे करून घेतलेले आहे. तर चला मी अशा प्रकारे सर्व पिठाचे गोळे करून घेते. आपण जे कणकेचे गोळे केले त्यातला एक कणकेच्या गोळ्याला थोडंसं सुकं पीठ लावून मी अशा प्रकारे ही लाटी लाटून घेणार आहे. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पुरीची जाडी असावी. तर ह्या पद्धतीने देखील तुम्हाला मी पुरी लाटून दाखवलेली आहे. तर ह्या ठिकाणी दोन पद्धतीने मी अशा प्रकारे ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर चला आपण ह्या पुऱ्या आता तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. मध्यम आचेवरती तेल गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं कणकेचा गोळा टाकून घेऊयात. गोळा हा न करपता अलगद वर आला की समजायचं तेल व्यवस्थित पुरीसाठी गरम आहे. आता आपण त्यामध्ये एक एक करून पुऱ्या सोडून घेऊयात. पुऱ्या कधीही तेलामध्ये सोडल्यानंतर त्या सतत पलटी करू नये. तुम्ही सतत पुरी पलटी करत राहिला की पुऱ्या ह्या तेल खूप पितील. एका बाजूने पुरी छान फ्राय झाल्याशिवाय अजिबात पुरी पलटी करू नये. तर ह्या ठिकाणी पहा, साखरेमुळे पुरीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर चला आता आपण एक एक करून सर्व पुऱ्या तेलामध्ये तळून घेऊयात. तेलामध्ये पुरी टाकल्यानंतर पटकन अशी ही छान फुलली जाते, अजिबात पुरी चपटी होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा पुऱ्या करून पाहिल्या की पुन्हा कधीही पुऱ्या करताना ह्याच पद्धतीचा वापर कराल.
तसंच व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल, अजिबात पुरी ही तेलकट देखील झालेली नाही आणि पुरीला कलर देखील खूप सुंदर असा आलेला आहे. एका वेळेस तुम्ही कढईमध्ये दोन ते तीन पुऱ्या तळून घेऊ शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुरी करण्यासाठी तुम्ही माझ्या ट्रिक आणि टीप वापरल्या की तुमच्या देखील पुऱ्या परफेक्ट होतील. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. अजिबात पुऱ्या खाली बसलेल्या नाही आणि कलर पहा किती सुंदर असा पुऱ्यांना आलेला आहे आणि तेल देखील अजिबात तळण्यासाठी पुऱ्यांना जास्त लागलेले नाही. रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये.